जर तुम्हाला MPSCमध्ये इकॉनॉमिक्स सहज व समजून घ्यायचं असेल, तर हा चॅनल सबस्क्राईब करा, कारण पुढच्या प्रत्येक लेक्चरमध्ये आपण महत्त्वाचे कॉन्सेप्ट्स अगदी सोप्या भाषेत उदाहरणांसहित शिकणार आहोत. प्रश्न 1. इकॉनॉमिक्स हा शब्द मूलतः कोणत्या भाषिक मुळांवरून आलेला आहे? पर्याय: A Latin, B Greek, C Sanskrit, D French. प्रश्न 2. ॲडम स्मिथ यांना कोणत्या उपाधीने ओळखलं जातं? A. Father of microeconomics. B. Father of economics. C. Father of socialism. D. Father of public finance.
प्रश्न 3. भांडवलशाही अर्थव्यवस्थेत मूलभूत उद्देश कोणता?
प्रश्न 4. खालीलपैकी कोणते विधान मिश्र अर्थव्यवस्थेशी विसंगत आहे? ए. सार्वजनिक क्षेत्राची भूमिका. बी. खाजगी क्षेत्राला प्रोत्साहन. सी. बाजारभावांना पूर्ण स्वातंत्र्य, सामाजिक कल्याण अजिबात नाही. डी. कल्याणकारी योजना. प्रश्न 5. भांडवलशाहीत सरकार सर्व उत्पादन साधनांची मालकी ठेवते. प्रश्न 6. ए. मिश्र अर्थव्यवस्थेत सरकार आणि खाजगी क्षेत्र सहअस्तित्व करतात. बी. कारण यात बाजारभावांना पूर्ण स्वातंत्र्य असून कल्याणकारी योजनांना स्थान नसतं. 1. ए सत्य. 2. ए सत्य, बी असत्य. बी हे एचे स्पष्टीकरण नाही. 3. बी असत्य. 4. ए सत्य, बी असत्य. बी हे एचे स्पष्टीकरण आहे. MPSC मुख्य परीक्षेत अर्थशास्त्र विषयावर प्रश्न कसे विचारले जातात? प्रश्न स्वरूप: वर्णनात्मक ॲनालिटिकल प्रश्न विचारले जातात. बहुतेक वेळा 5 ते 10 गुण, 15 गुण, 20 गुण या मार्किंग पॅटर्नमध्ये. प्रश्नात स्पष्टीकरण द्या, तुलना करा, परिणाम लिहा, उदाहरण द्या, उपयुक्तता सांगा असे शब्द असतात.
अगदी योग्य मुद्दा. MPSC मुख्य परीक्षेत 20 मार्कांचा प्रश्न विचारला गेला तर उत्तरात गुणांची विभागणी content plus structure plus presentation लक्षात घेऊन लिहावं लागतं. फक्त मुद्दे नाही, तर संपूर्ण उत्तर रचना, प्रस्तावना, मुख्य भाग, तुलना, निष्कर्ष, आकृती किंवा तक्ता आवश्यक असते. आज आपण वर्णनात्मक प्रश्न, डिस्क्रिप्टिव्ह अँड ॲनालिटिकल समजून घेण्याचा 100% प्रयास करू. प्रश्न 1. ॲडम स्मिथ व अल्फ्रेड मार्शल यांच्या अर्थशास्त्रीय व्याख्यांमधील फरक लिहा. 20 गुण. आदर्श उत्तर रचना MPSC दृष्टिकोनातून नेमकी कशी असायला हवी, त्याचा प्रयास करूयात. 1. प्रस्तावना, 2 किंवा 3 ओळीमध्ये. अर्थशास्त्राच्या व्याख्या काळानुसार बदलत गेल्या. 18व्या शतकात ॲडम स्मिथ यांनी संपत्ती केंद्रित व्याख्या मांडली, तर 19व्या शतकात अल्फ्रेड मार्शल यांनी मानवी कल्याण केंद्रित व्याख्या दिली. या दोन्ही व्याख्यांनी अर्थशास्त्राच्या व्याप्तीवर मोठा परिणाम केला. 2. ॲडम स्मिथ, संपत्ती दृष्टिकोन, वेल्थ डेफिनिशन, 6 किंवा 7 गुण. ग्रंथ वेल्थ ऑफ नेशन्स, 1776. व्याख्या: Economics is the science of wealth, म्हणजे अर्थशास्त्र हे संपत्तीचे शास्त्र आहे. भर: संपत्तीची निर्मिती, साठवण व वितरण, बाजार व्यवस्था व स्पर्धा. इनव्हिजिबल हँड संकल्पना. योगदान: अर्थशास्त्राला स्वतंत्र शास्त्र म्हणून मान्यता. Adam Smith, father of economics. मर्यादा: मानव व त्याचे कल्याण दुय्यम ठरले. संपत्तीबरोबर उद्देश आणि माणूस बरोबर साधन. 3. अल्फ्रेड मार्शल, कल्याण दृष्टिकोन, वेलफेअर डेफिनेशन, 6 किंवा 7 गुण. ग्रंथ प्रिन्सिपल्स ऑफ इकॉनॉमिक्स, 1890. व्याख्या: Economics is a study of mankind in the ordinary business of life, म्हणजे अर्थशास्त्र म्हणजे जीवनाच्या सामान्य व्यवहारात मानवजातीचा अभ्यास. भर: मानवी गरजा व उपयोजन, युटिलिटी, समाजकल्याण, जीवनमान उंचावणे. संपत्ती हे साधन, उद्देश नाही. योगदान: अर्थशास्त्राला ह्युमन फेस दिला. मागणी, पुरवठा, उपयोजन संकल्पना स्पष्ट केल्या. मर्यादा: कल्याण व नैतिकतेवर जास्त भर, वैज्ञानिक वस्तुनिष्ठता कमी. 4. तुलना तक्ता, 3 किंवा 4 गुण. तक्त्यानुसार दोन्हीमधील फरक जाणून घेण्यास छोटासा प्रयास आपण करूयात. मुद्दा: ॲडम स्मिथ वेल्थ आणि अल्फ्रेड मार्शल वेलफेअर. काळ 18वे शतक, 1776, 19वे शतक, 1890. केंद्रबिंदू संपत्ती, वेल्थ, मानव व कल्याण, ह्युमन वेलफेअर. उद्देश संपत्ती वाढवणे, समाज कल्याण व जीवनमान सुधारणा योगदान. Father of economics, human face to economics. आणि शेवटी मर्यादा, मानव दुर्लक्षित, नैतिकतेवर भर, वैज्ञानिकतेचा अभाव. 5. निष्कर्ष, 2 किंवा 3 ओळी. ॲडम स्मिथ यांनी अर्थशास्त्राला संपत्तीचं शास्त्र म्हणून अधोरेखित केलं, तर अल्फ्रेड मार्शल यांनी त्याला मानवी कल्याणाचं शास्त्र म्हणून नवी दिशा दिली. आधुनिक काळात मार्शल यांची व्याख्या अधिक मान्यताप्राप्त ठरली असून आज अर्थशास्त्र हे मानव केंद्रित व कल्याणाशी निगडित सामाजिक शास्त्र मानले जाते. जर असे उत्तर साधारण 1.5 ते 2 पानं भरून लिहिले तर 18 ते 20 मार्क्स सहज मिळू शकतात. प्रश्न 2. भांडवलशाही अर्थव्यवस्थेची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. 1. प्रस्तावना. भांडवलशाही अर्थव्यवस्था, Capitalist इकॉनॉमी, ही आधुनिक जगातील सर्वात प्रभावी आर्थिक पद्धतींपैकी एक आहे. या अर्थव्यवस्थेत उत्पादनाची साधने खाजगी व्यक्तींच्या मालकीची असतात आणि उत्पादनाचा मुख्य उद्देश म्हणजे नफा कमावणे. ॲडम स्मिथ यांच्या वेल्थ ऑफ नेशन्स 1776 या ग्रंथामुळे भांडवलशाहीला सैद्धांतिक पाया मिळाला. 2. मुख्य भाग. भांडवलशाही अर्थव्यवस्थेची वैशिष्ट्ये. 1. खाजगी मालकी, प्रायव्हेट ओनरशिप. जमीन, भांडवल, कारखाने, यंत्रे, संसाधने या सर्वांचे स्वामित्व व्यक्ती किंवा कंपन्यांकडे असते. सरकारचा हस्तक्षेप मर्यादित. 2. नफा हा मुख्य उद्देश, प्रॉफिट मोटिव्ह. प्रत्येक उद्योग व व्यावसायिक उपक्रमाचा मुख्य हेतू म्हणजे जास्तीत जास्त नफा मिळवणे. नफ्यावरून उत्पादन, गुंतवणूक व व्यापाराचे निर्णय घेतले जातात. 3. बाजार व्यवस्था व मागणी पुरवठा, मार्केट मेकॅनिझम. किमती, उत्पादन व वितरण यांचा निर्णय डिमांड अँड सप्लायच्या आधारे घेतला जातो. ग्राहक स्वातंत्र्य व स्पर्धा महत्त्वाची. 4. स्पर्धा, कॉम्पिटिशन. उत्पादक व विक्रेत्यांमध्ये मुक्त स्पर्धा असते. यामुळे दर्जेदार व स्वस्त वस्तू ग्राहकांना उपलब्ध होतात. 5. ग्राहक सार्वभौमत्व, कन्झ्युमर सॉव्हरेनिटी. ग्राहक म्हणजे राजा, कन्झ्युमर is king अशी संकल्पना. कोणत्या वस्तू किती प्रमाणात तयार होतील हे ग्राहकांच्या मागणीनुसार ठरते. 6. कष्टाचे वेतन व बाजारभाव, वेजेस अँड प्राइसेस. श्रमाला बाजारभावानुसार वेतन मिळते. बाजारात जेवढी मागणी व पुरवठा असेल त्यावरच मजुरी व वस्तूंची किंमत ठरते. 7. मर्यादित सरकारी हस्तक्षेप, लिमिटेड गव्हर्नमेंट रोल. सरकारची भूमिका कायदा व सुव्यवस्था राखणे, मालमत्तेचे हक्क सुरक्षित ठेवणे व काही आवश्यक सार्वजनिक सेवा पुरवणे इतकीच.
3. तुलना, आकृती, उत्तर आकर्षक करण्यासाठी. भांडवलशाही अर्थव्यवस्था, खाजगी मालकी, नफा हा उद्देश, मागणी पुरवठा यंत्रणा, ग्राहक, सार्वभौमत्व स्पर्धा, मर्यादित सरकारी हस्तक्षेप. 4. निष्कर्ष. भांडवलशाही अर्थव्यवस्था ही व्यक्तिगत स्वातंत्र्य, स्पर्धा आणि नफा यांवर आधारित असते. या पद्धतीमुळे उत्पादन क्षमता व तंत्रज्ञान विकास वेगाने घडतो, परंतु असमानता आणि शोषणाची शक्यता वाढते. त्यामुळे आधुनिक काळात बहुतांश देशांनी मिश्र अर्थव्यवस्था स्वीकारली आहे, ज्यात भांडवलशाहीचे फायदे आणि समाजवादाची सामाजिक न्यायाची तत्त्वे यांचा समतोल साधला जातो. प्रश्न 3. कौटिल्याच्या अर्थशास्त्र ग्रंथाचे आर्थिक प्रशासनातील महत्त्व स्पष्ट करा. कौटिल्य, चाणक्य, विष्णुगुप्त यांचा अर्थशास्त्र हा ग्रंथ इसवी सन पूर्व तिसरे शतकमध्ये लिहिला गेला. हा ग्रंथ मौर्य साम्राज्याच्या प्रशासनासाठी मार्गदर्शक मानला जातो. राजकारण, अर्थकारण, परराष्ट्रनीती, करव्यवस्था, व्यापार व उद्योग याविषयी दिलेली सविस्तर मांडणी आजही महत्त्वपूर्ण मानली जाते. दुसरे मुख्य भाग, आर्थिक प्रशासनातील महत्त्व. 1. राज्याचा आर्थिक पाया मजबूत करणे. कौटिल्यांनी स्पष्ट केले की समृद्ध अर्थकारणाशिवाय राज्यकारभार चालत नाही. त्यामुळे कर, महसूल व व्यापार धोरणांना त्यांनी प्राधान्य दिले. दुसरे, कर व्यवस्था, टॅक्सेशन सिस्टम. नागरिकांकडून कर वसुली ही राज्याची मुख्य आयव्यवस्था आहे. कराचे प्रमाण व न्याय्य रचना यावर विशेष भर. कर गोळा करणारा राजा मधमाशीप्रमाणे असावा, फुल न तोडता मध गोळा करणारी. 3. महसूल व्यवस्थापन, रेव्हेन्यू ॲडमिनिस्ट्रेशन. कृषी हा महसुलाचा प्रमुख स्रोत मानला. जमिनीची मोजणी, सिंचन व्यवस्था, पीक व्यवस्थापन यासाठी अधिकाऱ्यांची नेमणूक. 4. व्यापार व उद्योग धोरण, ट्रेड अँड इंडस्ट्री पॉलिसी. स्थानिक व आंतरराष्ट्रीय व्यापारासाठी राज्याचा संरक्षण व प्रोत्साहन. वजनमापात काटेकोरपणा, बाजारभावांवर देखरेख. 5. नाणी व चलन व्यवस्था, मॉनिटरी सिस्टम. व्यवहारासाठी मान्यताप्राप्त नाणी वापरण्याची सूचना, बनावट चलनावर कठोर शिक्षा. 6. अर्थव्यवस्थेवर राज्याचा नियंत्रण, स्टेट कंट्रोल ओव्हर इकॉनॉमी. खाणकाम, धातुकर्म, मद्यनिर्मिती यांसारख्या काही उद्योगांवर राज्याचा ताबा. यामुळे महसूल वाढीसह आर्थिक शिस्त राखली गेली. 7. सार्वजनिक कल्याण. कृषी व व्यापारी विकासाबरोबरच सामान्य प्रजाजनांच्या कल्याणावर भर.
दुष्काळ, आपत्तीग्रस्तांना मदत करण्याची तजवीज.
3. निष्कर्ष. कौटिल्याचा अर्थशास्त्र हा ग्रंथ केवळ राजकारण नव्हे, तर आर्थिक प्रशासनाचा वैज्ञानिक पाया मांडणारा आहे. करव्यवस्था, महसूल व्यवस्थापन, व्यापार नियंत्रण, चलन प्रणाली आणि कल्याणकारी राज्य या सर्व तत्वांचा सविस्तर उहापोह करण्यात आला आहे. आजच्या काळातील राजकोषीय धोरण, फिस्कल पॉलिसी व आर्थिक प्रशासन समजून घेण्यासाठी हा ग्रंथ अद्यापही मार्गदर्शक ठरतो.